भंग पावलेले शिवधनुष्य रामाने भूमीवर टाकले. तेव्हा त्याचे धनुष्याशी पुढील संभाषण झाले. राम, काय वाटते? धनुष्य, आनंदच आनंद. एखाद्या राक्षसाने उचलले असते तर जन्मभर धनुष्यबाणांच्या बंधनात पडलो असतो. श्रीरामाने मला मुक्त केले. राम, पण रामाने भूमीवर टाकले त्याचे काय? धनुष्य, रामाच्या पायाशीच टाकले आणि मला पादसेवा करण्याची संधी दिली. राम, पण तुझे दोन तुकडे केले त्याचे काय? धनुष्य, माझा अहंकार तोडला. माझे दोन तुकडे झाले, पण त्या तुकड्यांमुळे दोन जीवांचे, रामसीतेचे मिलन झाले.